थंडी असो वा नसो, पहाटे 5:30 वाजले म्हटलं ना की सध्या आता उठावंच लागतंय, कारण लेकीचा डबा असतो, ती 6:30ला निघणार असते. पण सध्या थंडी पण इतकी आहे ना की डोळे उघडतच नाही आहेत. साखर झोपेची वेळ असते, पण ह्या मुलांना डबा तर द्यावा लागतो. मग काय, एकीकडे आधी पाणी कोमट करायला ठेवायचं पिण्यासाठी, एकीकडे चहा करायला ठेवायचं. मग आपलं काय टिफिन द्यायचं हे आधीच फिक्स झालेलं असतं. बरं, तर मग आज फक्त ब्रेकफास्टसाठी डबा द्यायचा होता, कारण आज जेवणाला सगळे लवकरच घरी येणार होते दुपारी, त्यामुळे जरा निवांत असा हा टिफिन बनवत होते. म्हटलं चला, जो टिफिन बनवते त्याची मस्त रेसिपी बनतीये तर ती तुमच्याशी शेअर करावी. तर काल मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता आणि उद्यापन असल्यामुळे घरात मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता. मग मुलांनी अचानक हा ब्रेड ऑनलाईन मागवला होता, तर चला म्हटलं एक दिवस राहू द्यावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त हा सगळ्यांसाठी पोटभरीचा असा नाश्ता होतो. पॅटीस तर नको, कारण काल गुरुवार होता त्यामुळे भजी करण्यात आली होती. आधीच तेलकट काल खाल्लंय, त्यामुळे आज परत पॅटीस तेलकट नको होतं. सँडविच करायचं तर मुलांना काहीतरी मस्त टेस्टी खमंग चटपटीत पाहिजे होतं. मग काय करायचं म्हटलं तर मग हे ब्रेडचे असे तुकडे तुकडे करून तर घेतले. आता तोपर्यंत इकडे चहा छान असा उकळला होता, त्यामध्ये दूध घातलं आणि सुरुवातीला पहिले गरमागरम चहाचा घोट घेतला, म्हणजे कशी आपल्याला थोडी एनर्जी येते ना. आणि किती जरी म्हटलं ना सकाळी चहा पिणं चांगलं नाही आहे, परंतु आहोंची आणि माझी काही सवय सुटत नाही, पहिला सकाळचा चहा तर लागतोच. आता हे ब्रेडचे स्लाईस होते ना, ते बघा मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घातले आणि ऑन ऑफ बटन करत असे मोठे मोठे क्रश करून घेतले. आता ह्याला फोडणी द्यायची, तर मोठी कढई ठेवली आहे, 3 ते 4 चमचे तेल घातले. तेल घातलं की जिरे मोहरी छान तडतडू दिले. आवडीनुसार शेंगदाणे पण छान याच्यामध्ये भाजून घ्यायचे. आता यासाठी तेल जरा जास्तीचं लागतं बरं का, ब्रेड असतो ना तो तेल जरा जास्त ओढून घेतो, त्यामुळे थोडंसं तेल एखादा चमचा जास्त टाकायचं. शेंगदाणे चांगले भाजले गेले की कढीपत्ता टाकायचा आणि मोठा मोठा जरासं कापून कांदा टाकायचा. छान असं हे परतून घ्यायचं, परंतु कांदा जास्त परतायचा नाही, कांदा जरा करकरीतच लागला पाहिजे अशा पद्धतीने हा कांदा परतून घ्यायचा. गॅसची आच मीडियम ठेवायची आणि त्याच्यामध्ये मग थोडीशी हळद टाकायची आणि 1 चमचाभर इथं मी मिरची पावडर टाकून घेतले. मिरची पावडर किती टाकायची तुमच्या अंदाजानुसार टाकून घ्या. परत एकदा हे व्यवस्थित हलवायचं अर्धा ते 1 मिनिटासाठी. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये गाजर आणि मटारसुद्धा घालू शकता. आता हे छान परतलं गेलंय, यामध्ये आता आपण ब्रेड घालूया. गॅसची आच बारीक ठेवायची, नाहीतर खाली फोडणी करपेल. त्यानंतर आपण त्याच्यात साखर घातले 3 चमचे, मीठ घालायचं चवीनुसार. मीठ खूप कमी घालायचं कारण जरासं खारटसरच लागतो आणि साखर जरा जास्त घालायची कारण मस्त असं हे बॅलन्स होतं. आता छान हे परतून घ्यायचं. एकदा व्यवस्थित सर्व मिक्स झालं की मग याला छान असं वाफवून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी बिणी काही घालायचं नाही. कुरकुरीत पाहिजे असेल तर असंच नुसता भाजत राहायचं 5 मिनिटासाठी. मऊसूत हवं असेल तर थोडंसं हे परतून घ्यायचं आणि ह्याच्यावरती ना पाण्याचा हपका द्यायचा अशा पद्धतीने आणि ताट झाकून टाकायचं. अर्धा ते 1 मिनटं झाकून ठेवायचं फक्त आणि नंतर मग लगेच खोलायचं. तर हा आहे ब्रेडचा चिवडा. आम्ही तर याला ब्रेडचा चिवडा म्हणतो. आता सकाळची घाई होती म्हणून टिफिन भरतानाचा का व्हिडिओ शूट नाही करता आला, परंतु हा असा ब्रेडचा चिवडा तयार झाला. वरून परत लिंबू पिळून घ्या आणि मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एकदम बारीक अशी शेव मस्त लागते. नक्की ट्राय करा.